नमस्कार, the Sunil Tambe शोमध्ये आपलं स्वागत आहे. महाविकास आघाडीसाठी एक चांगली बातमी आहे, ज्याला गुड न्यूज म्हणता येईल अशी. ती म्हणजे लोकपोल नावाची जी संस्था आहे, या संस्थेने जो प्री इलेक्शन म्हणजे जे काही सर्वेक्षण केलं आहे त्यानुसार महाविकास आघाडीला आगामी निवडणुकांमध्ये 141 ते 154 जागा मिळतील आणि 41% 44% मतं मिळतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. या उलट Mahayuti ला 115 ते 128 जागा मिळतील आणि 38 ते 41% मतं मिळतील असं निष्पन्न झालेलं आहे. बाकीचे म्हणजे त्याच्यामध्ये अपक्षही असतील किंवा अन्य पक्षही असतील यांना 5 ते 18 जागा मिळतील आणि 15 ते 18% मतं मिळतील असं लोकपोलच्या सर्वेमध्ये म्हटलेलं आहे. हा लोकपोल ही जी संस्था आहे ही या संस्थेने कर्नाटक आणि तेलंगणा विधानसभा निवडणुकांच्या बाबतीत जी भाकितं केलेली होती, अर्थातच त्या सर्वेवरती किंवा सर्वेक्षणावर आधारित ही अचूक ठरल्याचं सांगितलं जातं. दुसरा मुद्दा असा आहे की याच्यामध्ये त्यांची सॅम्पल साईज खूप मोठी आहे. म्हणजे प्रत्येक मतदारसंघामध्ये साधारणपणे 500 वोटर्स किंवा मतदारांना त्यांनी प्रश्नावली दिली किंवा त्यांचे इंटरव्ह्यूज घेतले, त्यांच्या मुलाखती घेतल्या. म्हणजे 288 मतदारसंघ आहेत महाराष्ट्रात, त्याच्यापैकी प्रत्येक मतदारसंघात 500 मतदार, हा एक ज्याला असं आपण म्हणू की ही सॅम्पल साईज चांगली आहे. आणि असं समजा म्हणजे अर्थातच हा आत्ता आलेला म्हणजे 9 सप्टेंबरला आलेला हा सर्वे आहे, त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी घडणार आहेत. परंतु या सर्वेच्या आधारावरती बोलायचं झालं तर मला 2-3 गोष्टी दिसतात. एक पहिली गोष्ट म्हणजे लाडकी बहीण ही योजना गेम चेंजर ठरेल असं जे म्हटलं जात होतं त्याला हा सर्वे दुजोरा देत नाही. त्यामुळे लोक पैसे म्हणजे त्या ज्या महिला आहेत त्यांना त्यांच्या खात्यात पैसे जमा होतील, परंतु Mahayuti च्या खात्यात मतं जमा होण्याची काही शक्यता कमी दिसते, म्हणजे तसं वाटत नाही आहे. दुसरा मुद्दा मला जो जाणवतो तो असा की म्हणजे आपण आत्ता बघितलं तर हरियाणा असेल किंवा महाराष्ट्र असेल किंवा झारखंडही असेल, पण हरियाणाचे जे काही reports येत आहेत त्यानुसार हरियाणा आणि आपला महाराष्ट्र इथे Mahayuti चा म्हणजे राष्ट्रीय लोकशाही आघाडीचा म्हणजे अर्थातच भाजपचा पराभव होण्याची चिन्ह दिसत आहेत. या बाबतीमध्ये हे जे मोदी आणि शाह आहेत यांची रिस्क टेकिंग ॲबिलिटी किंवा जोखीम घेण्याची क्षमता प्रचंड आहे. त्यांचा गेम असा आहे, म्हणजे मला जो दिसतोय तो, की समजा हे याच्यामध्ये म्हणजे हे जरी झालं की दोन्ही राज्यांमधली सत्ता गेली तरीसुद्धा केंद्राच्याद्वारे ते या दोन्ही राज्यांवरती हा ठेवू शकतात, अंकुश ठेवू शकतात किंवा ही राज्य मधलं जी सरकार आहे ती अस्थिरही करू शकतात. अशा प्रकारची त्यांची स्ट्रॅटेजी असावी.
अर्थात म्हणजे हे जे आहेत हे भाकीत आहेत, भाकितावरती फार मोठी चर्चा करण्यात काही मतलब नसतो, कारण अखेरीस निवडणुका अजून 2 ते 3 महिन्यानंतर आहेत, त्याच्यामध्ये काय होईल हे माहिती नाही. परंतु तूर्तास तरी महाविकास आघाडीसाठी ही नक्कीच एक दिलासादायक बातमी आहे. आता याचा उपयोग महाविकास आघाडी कारण त्याच्यामध्ये एक तर सगळ्यात महत्त्वाच्या 2-3 गोष्टी आहेत. एक म्हणजे इंडेक्स ऑफ अपोजिशन युनिटी, कारण आपण जर का बघितलं तर मतदाना म्हणजे पर्सेंटेज ऑफ वोटिंग जे आहे, मतदानाची टक्केवारी, याच्यामध्ये फारसा फरक दिसत नाही आहे. म्हणजे 38 ते 41% आणि 41 ते 44%, म्हणजे 38 ते 41% Mahayuti ला आणि 41 ते 44% महाविकास आघाडीला, म्हणजे फार फरक नाही आहे मतदाना पर्सेंटेज ऑफ वोट्समध्ये. अशा परिस्थितीमध्ये इंडेक्स ऑफ अपोजिशन युनिटी म्हणजे विरोधी पक्षांचं ऐक्याचा निर्देशांक हा जेवढा अधिक असेल तेवढा महाविकास आघाडीला फायदा होणार आहे. त्याचा दुसरा मुद्दा असा की यासाठी ज्याला आपण म्हणतो ते जागा वाटप हे अतिशय बारकाईने करायला लागेल आणि जागा वाटप झाल्यानंतरही प्रत्यक्ष निवड म्हणजे ते ही जी उमेदवारांची निवड आहे त्यामध्येही एक म्हणजे ज्याला असं म्हणू की अतिशय खबरदारीने करायला लागेल किंवा अतिशय राजकीय चातुर्याने करायला लागेल. याचं कारण असं की जिकडे समजा एखाद्याचं भाजपला समजा जास्त वोटिंग आहे तिकडे समजा अजित दादा पवारांच्या पक्षाचा माणूस उभा राहिला तर त्याला भाजपची सगळी मतं जातीलच याची शक्यता नाही. म्हणजे अशा प्रकारचे ते पेच आहेत. त्यामुळे हा जरी सर्वे जरी समोर असला आपल्या तरी म्हणजे महाविकास आघाडीसाठी ही आनंदाची बातमी आहे. परंतु म्हणजे ज्याला असं म्हणतात ना की घोडा मैदान जवळ आहे, ते म्हणजे निवडणुका ज्या होणार आहेत त्यावेळेला नेमकं काय होईल हे बघणं म्हणजे त्याच्यासाठी वेगळ्या प्रकारची व्यूहरचना करावी लागेल. त्यामुळे हा सर्वे आहे हा प्रामुख्याने Mahayuti आणि महाविकास आघाडी यांनी आपली आता आखणी कशी करावी आपल्या निवडणुकीची यासाठी त्यांना एक चांगला इंडिकेटर किंवा ज्याला असं म्हणून मार्गदर्शन करायला हा सर्वे पुरेसा आहे. आता नेमकं काय होतं आपल्याला माहिती नाही, परंतु सध्या तरी महाविकास आघाडीची घोडदौड सुरू असताना दिसते. आता पुढचा जो भाग आहे म्हणजे मी आता पुढच्या भागामध्ये चर्चा करणार आहे या निवडणुकीमधला जो सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे बेकारीचा. त्यामुळे याच्यामध्ये म्हणजे एक नोकरी तयार करायची असेल तर किती गुंतवणूक करायला लागते याची चर्चा करणार आहे पुढच्या भागामध्ये. एक नोकरी निर्माण करण्यासाठी किती गुंतवणूक करायला लागते, म्हणजे अमेरिकेत एक समजा कॉफी शॉप उघडायचं असेल तर 80,000 ते 2.5 लाख डॉलर्सची गुंतवणूक करायला लागते. त्यामध्ये जागेचं भाडं येतं, कर्मचाऱ्यांचे पगार येतात आणि अन्य भत्तेही येतात. त्याच्याशिवाय आर्किटेक्ट, वकील, त्यानंतर आयकर, कच्चा माल इत्यादी सर्व खर्च त्यांनी धरलेला आहे गृहीत. तर आणि हे कॉफी शॉप किती लोकांना रोजगार देतं तर 3 ते 7 व्यक्तींना रोजगार देतं.
म्हणजे अमेरिकेमध्ये एक रोजगार निर्माण करायचा असेल तर साधारणपणे 25 ते 35 हजार डॉलर्सची गुंतवणूक करायला लागते. चहा वडापावची गाडी लावायला भारतात फारच कमी खर्च येतो, कारण जागेचं भाडं, वास्तुविशारद म्हणजे आर्किटेक्ट, वकील, आयकर हा काहीच खर्च नसतो. महापालिका वा पोलीस यांना हप्ते द्यावे लागत असतील किंवा स्थानिक दादा लोकांना चिरीमिरी द्यावी लागत असेल, परंतु हा खर्च बेकार व्यक्तीला उभा करता येतो. साहजिकच भारतातला सर्वाधिक रोजगार हा अनौपचारिक क्षेत्रात आहे. इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन आणि इन्स्टिट्यूट फॉर ह्युमन डेव्हलपमेंटने प्रसिद्ध केलेल्या भारतातल्या रोजगाराविषयीचा जो अहवाल आहे हा मार्च 2024मध्ये प्रसिद्ध झाला होता. सदर अहवालानुसार 90% श्रमिक म्हणजे भारतातले 90% श्रमिक किंवा कामगार हे असंघटित क्षेत्रात काम करतात. या क्षेत्रामध्ये रोजगाराची हमी नाही, म्हणजे रोज काम मिळेल याची खात्री नाही. आणि त्यासोबतच आपले कॉन्ट्रॅक्टवरती काम करणं किंवा ठेकेदारीने काम करून घेणं यामध्येही वाढ झाली आहे असं तो अहवाल सांगतो. भारतातल्या एकूण बेरोजगारांपैकी 83% हे तरुण बेरोजगार आहेत आणि त्यातही सुशिक्षित बेरोजगार म्हणजे माध्यमिक किंवा उच्च शिक्षण घेतलेल्यांची संख्या वाढलेली आहे असंही त्या अहवालात म्हटलेलं आहे. 2014पासून 2024पर्यंत भारतातले तरुण नरेंद्र मोदी यांच्या वचनांवर विश्वास ठेवून अच्छे दिन येण्याची वाट पाहत आहेत. मात्र अच्छे दिन अदानी आणि अंबानींना आले आहेत असं हा अहवाल पाहिल्यावर समजतं. ही चर्चा करण्याचं कारण असं की मागच्या आठवड्यात महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने टॉवर सेमीकंडक्टर ही इस्रायली कंपनी आहे आणि अदानी समूह यांच्यातल्या जॉईंट व्हेंचरला मंजुरी दिली. वर्तमानपत्रातल्या बातम्या असं सांगतात की सेमीकंडक्टर बनवण्याच्या या प्रकल्पात 83,947 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात 58,763 कोटी रुपये आणि दुसऱ्या टप्प्यात 25,184 कोटी रुपये. नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यात त्यामुळे 15,000 नोकऱ्या निर्माण होतील असा दावा उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी केला आहे. पण, आणि हा पण महत्त्वाचा आहे, पण या प्रकल्पाला अजूनही केंद्र सरकारची मान्यता नाही. सेमीकंडक्टर उद्योगांना केंद्र सरकार 50% सबसिडी देतं. त्याशिवाय या उद्योगांना उभं राहण्यासाठी, तू हात वरती गेला त्यामुळे मला वाटलं काय झालं, <laughs> मी पुन्हा घेतो. पण हा पण महत्त्वाचा आहे, या प्रकल्पाला अजूनही केंद्राची मान्यता नाही. सेमीकंडक्टर उद्योगांना केंद्र सरकार 50% सबसिडी देतं. त्याशिवाय या उद्योगांना उभं करण्यास म्हणजे ही सबसिडी नसेल तर कोण हे उद्योग उभे करत नाहीत. या वर्षीचे त्याच्यातनं पैसे संपलेले आहेत, म्हणजे सेमीकंडक्टर उद्योगाला 50% सबसिडी देण्यासाठी अशी माहिती कळते. म्हणजे या प्रकल्पाला केंद्र सरकार मान्यता देईलच असं नाही. त्यामुळे फडणवीस यांनी हे जाहीर करण्यात घाई नाही का केली आहे, हा एक प्रश्न आहे. परंतु त्याही पलीकडचा मुद्दा असा आहे, 50% सबसिडी म्हणजे 42,000 कोटी रुपये होतात. बघा, 42,000 कोटी रुपये, कारण गुंतवणूक आहे 83,000 कोटीची ना, त्यातली 50% सबसिडी म्हणजे 42,000 कोटी रुपये होतात. आणि याच्यातनं नोकऱ्या किती निर्माण होणार आहेत तर 15,000. म्हणजे प्रत्येक नोकरीसाठी शासकीय तिजोरीतले जवळपास 3 कोटी रुपये खर्च होणार. इतक्या चढ्या दराने मोठ्या प्रमाणावर नोकऱ्या निर्माण करता येणार नाहीत हे स्पष्ट आहे. म्हणजे आज शासनातली विविध पदं, विशेषतः कनिष्ठ पातळीवरील शिक्षक, पोलीस, आरोग्यसेवक ही जी रिक्त आहेत ती समजा भरली तर त्यामुळे शासनाला, नागरिकांना मूलभूत म्हणजे ती भरलेली नाहीत त्यामुळे सगळ्या मूलभूत सेवा किंवा सुविधा मिळत नाहीत आपल्याला ज्या सेवा मिळायला पाहिजेत त्या. खास करून जिल्हा न्यायालयातील न्यायाधीशांची रिक्त पदं खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान करतात. जिल्हा न्यायालयात येणारे बहुसंख्य खटले जमीन, पैसे वगैरेचे असतात. भिजत गोंगडं पडलं की हे सगळं अडकून राहतं, ॲसेट अडकून राहतात, आर्थिक व्यवहार थंडावतात. मूलभूत सोयी व्यवस्थित मिळायच्या तर ही रिक्त पदं भरली जायला पाहिजेत. पदं भरल्यानंतर त्यांच्याकडून नीट काम करून घेण्यासाठी आवश्यक त्या व्यवस्थांमध्ये गुंतवणूक करायला लागेल. अशा गुंतवणुकीवर मोठा परतावा मिळतो. हे कार्तिक मुरलीधरन म्हणून जे अर्थतज्ञ आहेत, म्हणजे त्यांचं डेव्हलपमेंट इकॉनॉमिक्समधलं, यांनी हे दाखवून दिलेले आहेत. त्यांच्या पुस्तकाचं नाव आहे ॲक्सिलरेटिंग इंडियाज डेव्हलपमेंट. नीरज हातेकर आमचे मित्र आहेत, प्राध्यापक आहेत, ती डेव्हलपमेंट इकॉनॉमिक्समध्येच त्यांचं स्पेशलायझेशन आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी भारत सरकारची क्षमता खूपच कमी आहे, म्हणजे कमकुवत आहे, खरं वीक आहे. इथे गुंतवणूक तर आवश्यक आहेच, पण एकूण प्रक्रियासुद्धा सुधारायला हवी, तरच शिक्षण, आरोग्य, कायदा सुव्यवस्था इत्यादी बाबी सुरळीत झाल्या म्हणजे होऊ शकतात. आणि तसं झालं तर अर्थव्यवस्था सुरळीत होते. याची अनेक उदाहरणं आहेत. 3-3 कोटी रुपये देऊन एक नोकरी तयार करण्यापेक्षा या व्यवस्थांमध्ये गुंतवणूक केली तर जास्त नोकऱ्या मिळतील आणि सर्वसमावेशक आर्थिक विकासही होईल. फुकट पैसे आणि वस्तू वाटायची गरज राहणार नाही. शासनाने मतं मिळवण्यासाठी आपलं काम म्हणजे मूलभूत सुविधा पुरवणं, कायदा सुव्यवस्था राखणं वगैरे करावं. पण सध्या निवडणुकांचा हंगाम सुरू आहे. पत्त्यांमध्ये चॅलेंज नावाचा एक खेळ आहे. तो प्रकार सध्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री खेळ करतायत. म्हणजे काय, तर चॅलेंज या डावात काय असतं की कोणीतरी ते पत्ते टाकायचे, पालथे टाकायचे आणि म्हणायचं 4 एक्के. मग पुढचा माणूस असतो तोही म्हणतो और 4 एक्के, पुढचा माणूस म्हणतो और 4 एक्के. आता कोणी चॅलेंज दिलं तरच ते पत्ते उघडून दाखवायचे असतात, परंतु सगळेजण पास म्हणत राहतात. तसा प्रकार सध्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री करतायत. किती बाबा 83,000 कोटीची गुंतवणूक पास, 15,000 लोकांना नोकऱ्या पास, असा सध्या प्रकार चालू आहे. हे असं का खेळतायत ते, याची चर्चा आपण पुढच्या भागात करूया. लोकसभा निवडणुकांच्या प्रचारसभांमध्ये नरेंद्र मोदींनी 173 सभांमध्ये भाषणं केली. त्यापैकी 110 सभांमध्ये त्यांनी मुसलमानांच्या बाबतीत अतिशय आक्षेपार्ह टीका टिप्पणी केली. निवडणूक आचारसंहितेचा तो भंग होता, असा अहवाल the human rights watch या संस्थेने प्रकाशित केलेला आहे.
मात्र वर्तमानपत्र आणि टेलिव्हिजन चॅनल्स या बातम्या देत राहिले. निवडणूक आयोगाने त्याच्याकडे कानाडोळा केला आणि त्याचं म्हणजे का केला कानाडोळा हे तर उघड गुपित आहे. मात्र अशा प्रकारची विधानं जगातील सर्वात मोठ्या राजकीय पक्षाच्या सर्वोच्च नेत्याने करणं कमालीचं खतरनाक आहे. कारण प्रत्येक विधानातून हिंदूंच्या मनात मुसलमानांबद्दल कमालीचा संशय आणि द्वेष वाढीला लागतो. यामुळे त्याचा परिणाम म्हणजे गोरक्षकांचा, म्हणजे गोरक्षक म्हणण्यापेक्षा त्यांना गोराक्षसच म्हटलं पाहिजे. हे कसले गोरक्षक? उत्तर प्रदेश, हरियाणा, आसाम सर्वत्र या घटना आपल्याला घडताना दिसतात. नरेंद्र मोदींचे सर्वश्रेष्ठ भक्त आहेत असमचे मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा. मागच्या आठवड्यात हेमंत बिस्वा शर्मा यांनी घेतलेल्या निर्णयाचा निषेध भाजपचे मित्रपक्ष जनता दल युनायटेड आणि लोक जनशक्ती पार्टी यांनी केला. आसाम विधिमंडळामध्ये अशी एक म्हणजे ब्रिटिश काळापासून असलेली प्रथा आहे की शुक्रवारी दुपारी एक जुम्मेची जी प्रार्थना असते म्हणजे नमाजासाठी 2 तासाची सुट्टी देण्यात येते. ही सुट्टी रद्द करण्याचा निर्णय हेमंत बिस्वा शर्मा म्हणजे अर्थातच आसाम विधानसभेचे जे कोणी अध्यक्ष आहेत त्यांनी घेतला. ही कथा पारतंत्र्याच्या काळातली होती आणि त्याची ती गरज होती आणि यामुळे विधिमंडळाची अनेक कामं मार्गी लागतील, प्रॉडक्टिव्हिटी वाढेल अशी भूमिका यांनी मांडली आपल्या आसामच्या मुख्यमंत्र्यांनी. मात्र त्यांचा मेसेज जो आहे तो स्पष्ट आहे. तो असा आहे की मी मुसलमानांच्या भावनांची कदर करत नाही, करणारही नाही. यापूर्वी अनेकदा शर्मा यांनी एक म्हणजे मुसलमानांबद्दल त्यांना असलेला तिरस्कार जाहीरपणे व्यक्त केलेला होता. उदाहरण द्यायचं झालं तर भाजीपाल्याच्या महागाईला मुस्लिम दुकानदार जबाबदार आहेत असं ते बिनदिक्कतपणे बोललेले होते. राज्याच्या मुख्यमंत्र्याने संविधानाची शपथ घेतलेल्या म्हणजे संविधानिक पदावर असलेल्या व्यक्तीने अशी विधानं करणं केवळ आक्षेपार्ह नाही तर खतरनाक आहे. खतरनाक हाच शब्द बरोबर आहे, धोकादायक किंवा असं नाही. हेमंत बिस्वा शर्मा यांनी राज्य विधानसभेमध्ये सांगितलं की मिया मुसलमानांना हे राज्य मी ताब्यात घेऊ देणार नाही. म्हणजे काय? असम राज्यातल्या सर्व विरोधी पक्षांनी पोलीस स्टेशनात आत्ता तक्रार केलेली आहे. राज्यातील मुसलमानांना राज्याचा मुख्यमंत्री ही उघड धमकी देतोय. बांगलादेशी मुसलमानांची घुसखोरी आणि मुसलमान अधिक मुलं जन्माला घालतात म्हणून असममध्ये मुसलमान बहुसंख्य होण्याचा धोका आहे अशी मांडणी हेमंत बिस्वा शर्मा अनेकदा करत असतात. असममधील हिंदूंना त्यात काहीही गैर वाटत नाही, ही चिंतेची बाब आहे. त्यामुळे हेमंत बिस्वा शर्मा यांचं राजकीय कदाचित करिअर जे आहे ते कदाचित बहरेलही, परंतु त्याची किंमत केवळ मुसलमानांनाच नाही तर हिंदूंनाही मोजायला लागेल, कारण तो भारतीय संविधानाचा बळी असेल.
बेकारी, महागाई, आर्थिक विषमता हे प्रश्न हिंदू संघटना आणि राजकीय पक्षांना तुच्छ वाटतात. मुसलमानांना धडा शिकवणं निकडीचं आहे अशी हिंदूंची धारणा बनू लागली आहे. म्हणूनच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हा चॅलेंजचा डाव खेळत असतात. पुढच्या भागात आपण चर्चा करूया गणेशोत्सवाची. सार्वजनिक गणेशोत्सवाला मिळालेलं यश पाहता आजही Tilak लोकमान्य आहेत हे मोकळेपणी मान्य करावं लागतं. सार्वजनिक गणेशोत्सव टिळकांनी सुरू केला की भाऊसाहेब रंगारी हा वादाचा मुद्दा असेल किंवा भाऊसाहेब रंगारींनी सुरू केला असेल, परंतु तो संपूर्ण महाराष्ट्रात पसरला तो टिळकांमुळे, हे मान्य करायला काहीच अडचण नाही. कारण तो गणेशोत्सव आधुनिक होता आणि आजही तो आधुनिक आहे. वास्तविक Ganpati हे काही महाराष्ट्राचं दैवत नव्हतं. खंडोबा आणि विठोबा ही संपूर्ण महाराष्ट्राची दैवत आहेत. Ganpati उत्सव कोकणात साजरा केला जायचा, तोही कौटुंबिक होता. कोकण किनारपट्टीचा हा उत्सव संपूर्ण महाराष्ट्राने स्वीकारला, कारण त्या उत्सवाने लोकांच्या अभिव्यक्तीला मुक्त वाव दिला. गणेशाची मूर्ती, आरास, देखावे, विविध स्पर्धा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेक्स अपील. अनेक तरुण तरुणी गणेशोत्सवात एकमेकांच्या प्रेमात पडायचे आणि तो सिलसिला आजही सुरू आहे. सार्वजनिक गणेशोत्सवाच्या आधी असा लोकोत्सव नव्हता. नवरात्रातल्या रासदांड्यांनी सुद्धा तोच कित्ता गिरवला. राष्ट्रीय स्वातंत्र्याची चेतना जागृत करण्यासाठी भले लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाचा पुरस्कार केला असेल, पण त्यावेळेला भांडवलशाही नव्हती, म्हणजे भांडवलशाहीचं वर्चस्व जनमानसावर नव्हतं. मात्र स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हा उत्सव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचला, कारण आधुनिकतेशी म्हणजे जाहिराती, स्पॉन्सर्स यांच्याशी त्या उत्सवाची सांगड घातली गेली. त्यामुळे तो बहुजनांना आपलासा वाटला. विठोबा आणि खंडोबा यांच्या उत्सवात ही आधुनिकता नाही. या उत्सवांनी बहुजनांच्या अभिव्यक्तीला वाव दिला नाही. 1990 नंतर त्यांचं मार्केटिंग सुरू झालेलं असलं तरी आजही त्यामध्ये फारसं नाविन्य नाही. सार्वजनिक गणेशोत्सव आज उपद्रव झाला आहे हे मान्यच करायला हवं. परंतु त्याचं कारण गणेशोत्सवात नाही, तर सार्वजनिक उत्सवाच्या कायदे कानूनची अंमलबजावणी न करणारी आपली शासन संस्था त्याला जबाबदार आहे, म्हणजे राजकारण जबाबदार आहे. माझे अनेक मित्र लोकमान्य टिळकांवर जालिम टीका करतात, त्यापैकी बहुसंख्य ब्राह्मणेतर आहेत, परंतु त्यांच्यापैकी एकामध्येही त्यांच्या वॉर्डातील गणेशोत्सव बंद करण्याची हिंमत नाही आणि शक्तीही नाही. यापैकी कोणालाही गणेशोत्सवाला पर्याय देणारा एकही उत्सव सुरू करता आलेला नाही, कारण सर्व मित्रांना सेक्स अपील त्याज्य वाटतं. या बाबतीत ते कमालीचे ब्राह्मणी आणि प्रतिगामी आहेत. त्यामुळे Ganpati बाप्पा मोरया. आपल्याला हा कार्यक्रम कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. indie journal या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअरही करा आणि आर्थिक मदतही करा.